मराठा आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील हे पुणे न्यायालयामध्ये हजर झाले. पुणे जिल्ह्यातील सत्र न्यायालयात जरांगे पाटील यांनी हजेरी लावली. मनोज जरांगे पाटील हे दोन हजार तेरा साली कोथरूड पोलीस ठाण्यातील एका फसवणुकीच्या प्रकरणासाठी हजर झाले. या प्रकरणात मनोज जरांगे यांना मोठा दिलासा मिळाला आहे. पुण्यातील शिवाजीनगर कोर्टाने अटक वॉरंट रद्द केले आहे. मनोज जरांगे पाटील यांच्यावर दोन हजार तेवीस साली कोथरूड पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद झाला होता. फसवणुकीच्या गुन्ह्यामध्ये त्यांना वॉरंट बजावण्यात आलं होतं. त्यानंतर ते आज न्यायालयात हजर झाले. यावेळी जरांगे पाटील यांनी न्यायालयासमोर सर्व समान आहेत, न्यायालयाच्या आदेशाचे पालन करण्यासाठी न्यायालयात हजर झालोय, याविषयी अधिक बोलणे योग्य होणार नसल्याचे जरांगे पाटील यांनी सांगितले. मनोज जरांगे पाटील यांच्या शिवबा संघटनेने दोन हजार तेवीस साली एका नाटकाचं आयोजन केलं होतं. या नाटकाच्या प्रयोगानंतर पैसे देण्यात आले नसल्याचा आरोप आहे. या प्रकरणी पोलिसांत तक्रार नोंद करण्यात आली होती. या तक्रारीनुसार कलम एकशे छप्पन्न तीन प्रमाणे न्यायालयाने दिलेल्या आदेशानुसार कोथरूड पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला होता. याच प्रकरणात मनोज जरांगे पाटील यांना अटकपूर्व जामीन मिळालेला होता. याच प्रकरणी न्यायालयाने वॉरंट बजावलं होतं. यासाठी मनोज जरांगे पाटील हे पुणे सत्र न्यायालयात हजर झाले होते. दरम्यान या प्रकरणात मनोज जरांगे यांना मोठा दिलासा मिळाला आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधातील अजामीनपात्र अटक वॉरंट रद्द करण्यात आला आहे. पुण्यातील शिवाजीनगर कोर्टाने अटक वॉरंट रद्द केला आहे.